खडकी बुद्रुक आश्रम शाळेचे क्रीडा स्पर्धेमध्ये घवघवीत यश. दिनांक 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार. नुकत्याच पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये तालुक्यातील अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खडकी बुद्रुक, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धा आदिवासी एकात्मिक प्रकल्प यावल अंतर्गत घेण्यात आल्या. त्यात दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी येथे विविध वैयक्तिक प्रकारात 19 वर्षे आतील मुली यांनी घवघवीत यश संपादन केले. तनिषा शंकर वसावे 100 मीटर व 400 मीटर धावणे द्वितीय, आरती पारता वळवी 1500 मीटर धावणे प्रथम, रोशनी भावसिंग वळवी 800 मीटर धावणे प्रथम, शांती वद्रा पाडवी 1500 मीटर धावणे द्वितीय, वंदना दिलीप वसावे 800 मीटर धावणे व लांब उडी द्वितीय, दामिनी जयराम वसावे 3000 मीटर धावणे प्रथम, निकिता तोरमा वसावे 3000 मीटर धावणे द्वितीय, संजीवनी मांगा वळवी भालाफेक प्रथम, शिल्पा ओठा पाडवी चालणे तृतीय. 17 वर्ष आतील मुली रशिला पारता वसावे 100 मीटर धावणे प्रथम, 3000 मीटर धावणे प्रथम, गोळाफेक प्रथम, दीक्षा दिलवरसिंग पाडवी 1500 मीटर धावणे प्रथम, अश्विनी रावल्या पाडवी भालाफेक प्रथम, वैष्णवी वाल्मिक भिल चालणे द्वितीय. 14 वर्षे आतील मुली पानू माल्या वळवी 400 मीटर धावणे द्वितीय, खुशी राकेश पावरा 600 मीटर धावणे प्रथम, 100 मीटर धावणे द्वितीय, लांब उडी द्वितीय व उंच उडी प्रथम. उषा गारग्या राऊत 400 मीटर धावणे प्रथम, गोळा फेक द्वितीय. 19 वर्ष आतील मुले वसावे दीपक भिका थाळीफेक आणि भालाफेक प्रथम, दिनकर रुमा पाडवी 1500 मीटर धावणे प्रथम, 800 मीटर धावणे द्वितीय, संदीप देशिंग तडवी उंच उडी प्रथम. 17 वर्ष आतील मुले राजकुमार हांद्या वळवी 100 मीटर धावणे प्रथम, 800 मीटर धावणे द्वितीय, अर्जुन जमाल्या पटले 100 मीटर धावणे द्वितीय, गोळाफेक द्वितीय, कैलास फुलसिंग वळवी 1500 मीटर धावणे द्वितीय, शरद रमेश पाडवी 3000 मीटर धावणे प्रथम, अमित दामा वळवी 200 मीटर धावणे द्वितीय. तसेच दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी पिंपरखेड, तालुका भडगाव येथे खालील संघांनी घवघवीत यश संपादन केले. 14 वर्षे आतील मुले खो खो संघ प्रथम, 17 वर्षातील मुले हँडबॉल प्रथम, 14 वर्षे आतील मुले हँडबॉल संघ प्रथम क्रमांक, 19 वर्षे आतील मुली खो खो प्रथम, 17 वर्ष आतील मुली खो खो संघ प्रथम, 14 वर्षातील मुली खो खो संघ प्रथम. या सर्व खेळाडूंनी आपापल्या क्रीडा प्रकारात घवघवीत असे यश संपादन केले. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री संजय सीताराम घोडेस्वार सर, प्राथमिक मुख्याध्यापिका मॅडम सौ रंजना संजय घोडेस्वार मॅडम आणि माध्यमिक मुख्याध्यापक श्री अमोल साहेबराव घोडेस्वार सर या सर्वांनी भरभरून कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या या यशाच्या मागे शाळेचे क्रीडा शिक्षक श्री लक्ष्मण सामा वळवी सर, श्री किशोर नारायण वाणी सर, श्री प्रशांत बळीराम लवंगे सर आणि क्रीडा शिक्षिका श्रीमती योगिता दगडू पुरकर मॅडम यांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खडकी बुद्रुक, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी विद्यार्थ्यांना आणि क्रीडा शिक्षकांना भरभरून शुभेच्छा दिल्या.